नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माजी उपमहापौर मोरेश्वर दादा भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त भरत जाधव यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पिसवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांना सन्मानित केल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. भरत जाधव यांच्या मार्गदर्शनाने व आयोजनाने आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम यशस्वीतेसाठी नंदकिशोर परब, सचिन गायकर, विशाल भाने, सिद्धार्थ चिलवंत, संदेश खरात, कैलास भिसे, विजय भिसे, योगेश तोरमळ, ज्ञानेश्वर राऊत, निलेश ढवळे, काशीराम चव्हाण तसेच भारतीय जनता पार्टीचे सदस्य, कार्यकर्ते व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सर्वप्रथम च्या पिसवली गावचे माजी सरपंच, त्याचप्रमाणे नगरसेवक आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर असे अनेक पदं भूषवलेले मोरेश्वर दादा भोईर यांचा आज जन्मदिवस आहे. सर्वप्रथम सर्व पिसवलीतील रहिवासी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि असे कार्यक्रम आम्ही प्रत्येक वर्षी साजरे करत असतो की जन्मदिवस हे एक निमित्त आहे, परंतु या निमित्ताने समाजामध्ये आपलं चांगले उपक्रम राबवणं, विद्यार्थ्यांपर्यंत चांगले उपक्रम पोहोचवणं, त्याच्या विद्यार्थ्यांना फायदा करून देणं, वह्या वाटपासारखे कार्यक्रम असतील, रक्तदान शिबिर असतील किंवा आपण इथे पाहिलं की 10वी 12वीमधील जे विद्यार्थी आहेत हे अतिशय चांगल्या गुणांनी या परिसरात पास झालेले आहेत, यांचं देखील आम्ही इथे गुणगौरव हा इथे आयोजित केला आहे. असे अनेक सामाजिक बांधिलकी जपत आम्ही हे सामाजिक उपक्रम इथे दादांच्या वाढदिवसानिमित्त साजरे करतो आणि पुन्हा एकदा दादांना खूप खूप या जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो.
कारण म्हणजे सध्या आपले उपमहापौर, माजी उपमहापौर मोरेश्वर दादा भोईर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही इथे अंबाबाई प्रतिष्ठानतर्फे वह्या वाटप, गुणगौरव सोहळा, रक्तदान शिबिर तसंच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप करणार आहोत. दादांचं वाढदिवसाचं निमित्त इतक्या वाढदिवसाच्या निमित्तासाठी आम्ही इथे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये दादांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल दादांचे मनपूर्वक मी आभार मानते. तसेच दादा आम्हाला वेळोवेळी जे सहकार्य करतात, आता सध्याच आपल्या इथे पाऊस पडत होता त्या टायमाला आमच्या इथे श्री कंस्ट्रक्शनमध्ये जे पाणी साठलेलं होतं तेव्हा दादा स्वतः उभा राहून जे दादांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केले आणि आमच्या कोल्हापूर रहिवासी यांच्या पाठीमागे दादा सदैव सदैव उभे राहतात, तसं अखंड दादांनी आमच्या पाठीमागे उभे राहून आम्हाला मोलाचं सहकार्य आजपर्यंत केले, याच्या पुढेही करावे. तसेच दादांना आमच्या अंबाबाई प्रतिष्ठानतर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
आज 16 जुलै या निमित्त माझा वाढदिवस असतो आणि दरवर्षी प्रयत्न असतो की आपला वाढदिवस हा समाजाच्या उपयोगात कसा ठरेल आणि सामाजिक उपक्रम जास्तीत जास्त आपल्या हातून कसे घडतील हा आमचा दरवेळचा प्रयत्न असतो. दरवेळा आम्ही शासकीय दाखले वाटप असतील, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी, किंवा यावेळेला शासनाच्या ज्या विविध योजना आलेल्या आहेत, लाडकी बहीणसारख्या योजना आहेत, त्यासाठी सुद्धा काही लागणारे तत्सम डॉक्युमेंट्स आहेत, यासाठी सुद्धा शासकीय दाखले महत्त्वाचे असतात. त्यामुळे त्या कार्यक्रमाचं एक फार महत्त्व होतं. त्यानंतर आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम असेल, ज्येष्ठांना छत्र्या वाटण्याचा कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम ह्या गेल्या 2-4 दिवसांमध्ये हे सगळे घडतात आणि खरोखर खऱ्या अर्थानं आपला वाढदिवस सार्थकी साजरा होतो असं मला मनाने समाधान वाटतं. कारण की आपण सामाजिक वाटचालीत कार्य करत असताना आपला प्रत्येक दिवसेंदिवस क्षण आणि क्षण समाजाच्या उपयोगात कसा पडेल हा प्रयत्न जास्तीत जास्त आमचा सगळ्यांचा असतो आणि वाढदिवसाचं निमित्त साधून तो आम्ही सार्थकी ठरवायचा प्रयत्न करतो. आणि खरोखर या सर्वसामान्यांमध्ये ज्यावेळेला आपण वाढदिवस साजरा करतो या रूपाने, त्यावेळेला खरोखर लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत असतो आणि आशीर्वादही मिळत असतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.